नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मंडळी, सध्या पावसामुळे काही मैदाने पूर्ण झाली नाही आणि आता पुढील कोणते मैदान आयोजित केले आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मंडळी, महाराष्ट्राची लाडकी जोडी नवम हिंदकेसरी बकासूर व हिंदकेसरी सर्जा यांचे पुढील नियोजन काय आहे, हे नंदी पुढील कोणत्या मैदानात तुम्हाला पळताना दिसणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सप्त हिंदकेसरी रायफल 8181 श्री काशी विश्वेश्वर या यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. या मैदानाचे ठिकाण भुरकवडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा असे असेल. या मैदानात तुम्हाला नवम हिंदकेसरी बकासूर आणि हिंदकेसरी सर्जा 100% पळताना दिसणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.